नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Beed crime files. Beed जिल्ह्याच्या गुन्हेगारी विश्वातील अनेक खून, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, बलात्कार, जबरी चोऱ्या, दरोडे असे अनेक प्रकार बीड जिल्ह्याच्या अनेक पोलीस स्टेशनमध्ये असणाऱ्या फाईल्समध्ये दडले आहेत. मात्र यावर कधी कारवाई झालेलीच नसल्याचं दिसून येतंय. तर सर्वात भयानक वास्तव आम्ही तुमच्या समोर मांडतोय. परळी मुंडे परिवाराचा बालेकिल्ला मानला जातो, जिथून संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे हलतात. याच परळीमध्ये एका वर्षात तब्बल एकशे नऊ लोकांचा अनैसर्गिक मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे. हा आकडा मुंबईच्या गुन्हेगारी विश्वात देखील पार झालेला नव्हता, पण परळीच्या गुन्हेगारीने हा आकडा शंभरी पार केला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील तालुक्यांचे आकडे रेकॉर्ड ब्रेक इथेच झाले आहेत. मागील काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामुळे बीड जिल्हा चर्चेत आला आणि इथल्या गुन्हेगारीची दहशत किती आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळालं. या हत्याकांडातील प्रमुख मारेकरी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि आणखी तीन आरोपी यामध्ये अटक आहेत. या सगळ्यांचा म्होरक्या म्हणून वाल्मिक कराड याचं नाव पुढं आलंय. त्याचबरोबर संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे केली गेली हे देखील सर्वांनी ऐकलंय. परंतु मित्रांनो, असे अनेक गुन्हे एकट्या परळीत झाले आहेत ज्यांचा अजून तपास झालेला नाही. तर अनेक गुन्हे पोलिसांच्या दारात येण्यापूर्वीच संपलेले आहेत. जेव्हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे बीड परळीच्या राजकारणात होते तेव्हा ऊसतोड कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढायचे. मात्र सध्याच्या राजकारणामध्ये फक्त ऊसतोड कामगारांचा वापर केला जातोय. सध्याची परळी ऊसतोड कामगारांची नव्हे तर गावगुंड, त्यांच्यावर असणारे महागुंड आणि त्यांच्यावर असणारे राजकीय गुंड अशी साखळी तयार झाली आहे. त्यामुळे आज एकट्या परळीमध्ये एकशे नऊ असे अनैसर्गिक मृत्यूची नोंद पोलिसांच्या फाईल्समध्ये सापडते. मात्र अशी फाईल कधी ओपन झालेलीच नाही. त्यामुळे अनेक मृत्यू झालेल्या व्यक्तींचा शोध अद्याप लागलेला नाही. त्या याचाच अर्थ असा देखील होऊ शकतो की एकदा बेपत्ता झालेली व्यक्ती परळीच्या जमिनीवर कधीच सापडत नाही.
आणि अशा फाईल्स पोलीस स्टेशनमध्ये का धूळ खात पडल्या आहेत असं एखाद्याला वाटत असेल तर त्याचं क्षुल्लक कारण सांगता येईल. बीड जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये मुंडे सरकारने अनेक वंजारी समाजाचे अधिकारी आणले, पोलीस आणले, तर वाल्मिक कराडसारखे डॉन अनेक अवैध धंदे चालवतात. त्यामुळे अशा डॉन लोकांनी केलेले अनेक खून, अपघात, लोकांचे अपघात झालेले मृत्यू म्हणजेच अनैसर्गिक मृत्यू आहेत का असा सवाल देखील सध्या चर्चेत आला आहे. अशा फाईल्स देखील ओपन होऊन तपास होणं गरजेचं आहे.